याबद्दल. पुढची बातमी बघूया. दोंडाईचा इथं देशाचे पहिले CDS Bipin Rawat यांच्या नावानं रस्त्याचा नामकरण सोहळा संरक्षण मंत्री Rajnath singh यांच्या हस्ते शुक्रवारी पार पडला. याशिवाय दोंडाईचा नगरपालिकेच्या विविध विकास कामांचं उद्घाटन सुद्धा त्यांच्या हस्ते झालं. Rajnath singh यांनी यावेळेला देशातल्या दहशतवाद्यांना सोडणार नाहीच, पण इतर देशांमध्ये लपून बसलेल्या दहशतवाद्यांना संपवण्याचं काम सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून केंद्र सरकारनं केल्याचं म्हटलंय. देश स्वातंत्र्यापासूनच दहशतवादाचा सामना करतोय आणि येत्या काळात दहशतवाद संपवल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही, असंही Rajnath singh म्हणाले.
चाहे हमारी सरकार हो अथवा किसी दूसरे दल की नेतृत्व की सरकार हो, हम देश का विकास चाहते हैं। हर सरकारों को हम पूरी तरह से सहयोग करते हैं। यह हमारा चरित्र है, हर सरकारों को हम सहयोग करते हैं। और मुझे पूरा विश्वास है कि यहाँ के अघाड़ी सरकार भी अच्छा काम करेगी। ऐसा ना हो जाए कि लोग ये कहते हैं अघाड़ी सरकार है, सब बिगाड़ी सरकार का काम कर रही है। देखिए, इतना याद रखना, देश का रक्षा मंत्री होने के नाते कहकर जा रहा हूं बहनों भाइयों, और अपने पंत प्रधान की 56 इंच चौड़ी सीने के कारण भी मैं कहकर जा रहा हूं मेरे बहनों भाइयों, भारत माता का मस्तक किसी भी सूरत में झुकने नहीं देंगे, झुकने नहीं देंगे किसी भी सूरत में भारत माता का मस्तक। भारत की धरती से आतंकवाद का सिलसिला समाप्त होकर रहेगा, चाहे और उसकी पड़ोसी यदि अपनी नापाक हरकतों से बाज नहीं आता है तो उसको इसकी बड़ी कीमत चुकानी पड़ेगी।
राज्यामध्ये एकामागोमाग एक परीक्षा घोटाळे उघड होत असताना आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. भूमी अभिलेख परीक्षांचं टेंडर सुद्धा GA software कंपनीलाच दिलं गेल्याचं उघड झालंय. येत्या 23 जानेवारीला होणाऱ्या भूमी अभिलेख परीक्षेचं काम याच घोटाळेबाज GA software कंपनीला देण्यात आलेलं आहे. तर याची पाळंमुळं थेट मंत्रालयापर्यंत असल्याचा देखील आता आरोप केला जातोय. या परीक्षेच्या घोटाळ्यावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे.
GA software सोबतच हा सगळा घोटाळा फिरताना दिसतोय. म्हणजे एक एक महाभयंकर गोष्टी आहेत. ज्या वेळेला देशमुख यांच्याकडे GA सॉफ्टवेअरच्या धाड पडली तेव्हा त्यांच्याकडे ज्या लिंक सापडल्या त्या सगळ्या परीक्षेशी संबंधित GA software company आहे, जिचा सूत्रधार देशमुख त्या ठिकाणी आहे आणि सुपे नावाचा अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांशी संगनमत करत हा महाघोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अध्यक्ष तुकाराम सुपे यांचा अर्थपूर्ण आशीर्वाद या GA software technology private limited कंपनीला असल्याचं उघड झालंय. या कंपनीला काम देण्यासाठी ब्लॅक लिस्टमधून तातडीनं काढून टाकण्याचे आदेश सुद्धा तुकाराम सुपेनं दिलेले होते. मात्र सुपे फक्त मोहरा असून त्याचा बोलविता धनी मंत्रालयात असल्याचा आरोप सुद्धा प्रवीण दरेकर यांनी केलाय.
GA सॉफ्टवेअरचा जो देशमुख आहे हा कोणाशी संबंधित आहे याची माहिती घेण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारने हा देशमुख कोण, माझ्या माहितीप्रमाणे वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी करण्यास इच्छुक असलेला असा हा देशमुख मला माझ्या माहितीत आहे. नाही, आता जेव्हा यांची सखोल चौकशी होईल त्यावेळेला मला वाटतं फार मोठ्या नेत्यांपर्यंत, मंत्रालयापर्यंत याची पाळंमुळं निश्चित जातील.
यानंतर आता आपण पाहणार आहोत त्या दोन कंपन्यांचं वास्तव ज्यांना महाराष्ट्र सरकारचा विशेष आशीर्वाद असल्याचं दिसतंय. अनेक गोंधळ घातले गेले तरी याच कंपन्यांना परीक्षा नियंत्रणाचं काम दिलं जात आहे. या संदर्भातलं नेमकं काय वास्तव आहे, काळ्या यादीतल्या या कंपन्या नेमक्या कोणत्या आहेत त्याचा आढावा घेऊया आपण. कंपनीचं नाव आहे मेसर्स न्यास कम्युनिकेशन. आरोग्य विभागाच्या भरती परीक्षेचं काम या कंपनीला दिलं गेलं होतं. देशातल्या अनेक राज्यांमधली ही ब्लॅक लिस्टेड कंपनी आहे. देशातल्या अनेक राज्यांमध्ये परीक्षा केंद्र दिली गेली. हजारो परीक्षार्थींचं हॉल तिकीट सुद्धा डबल छापलं गेल्याचं समोर आलं. पिनकोड चुकवल्यानं मोठा सावळा गोंधळ देखील झालेला होता आणि या सगळ्या गोंधळामुळे अखेर परीक्षा रद्द करण्याची नामुष्की ओढवलेली होती. पुढची.